वतीनं त्यांना देखील आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आज या ठिकाणी कराड आणि पाटण तालुका क्रीडा शिक्षक सहविचार सभा शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये आपल्या सर्वांना तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यासंदर्भात नियोजनाची बैठक या ठिकाणी आज लाहोटी कन्याशाळा कराड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हा क्रीडाधिकारी सन्मान्य नितीनजी तारळकर सर, तसेच कोल्हापूर विभागीय शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेचे अध्यक्ष, आपणा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय आरवाई जाधव सर, कराड तालुक्याच्या तालुका क्रीडाधिकारी सन्माननीय संगीता जगताप मॅडम, तसेच या प्रशालेच्या मुख्याध्यापिका कुंभार मॅडम, राज्य क्रीडा मार्गदर्शक सन्माननीय सुमित पाटील सर, दुसरे राज्य क्रीडा मार्गदर्शक सन्माननीय कयूम शेख सर, तालुका क्रीडाधिकारी रवी पाटील सर, सातारा जिल्हा खो खो संघटनेचे सरचिटणीस आमचे मार्गदर्शक सन्माननीय महेंद्रजी गाडवे सर, पाटण तालुक्याचे शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष शिरीष पाटील सर, कराड तालुक्याच्या शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष आनंदराव दानोगडे सर, सचिव दिलीप माने सर, नितीन घाडगे सर, समन्वयक पाटण तालुका, तसेच कोल्हापूर विभागीय शारीरिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सन्माननीय महेंद्र भोसले सर, लोंढे सर, कराड तालुक्याचे उपाध्यक्ष निकम सर आणि दोन्ही तालुक्यातून या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व क्रीडा शिक्षकांचं मी कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटनेच्या वतीनं आणि लाहोटी कन्या प्रशालेच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या सहविचार सभेच्या निमित्तानं प्रास्ताविक व्यक्त करण्यासाठी मी कोल्हापूर विभागीय शारीरिक शिक्षण संघटनेचे उपाध्यक्ष आणि लाहोटी कन्या प्रशालेचे क्रीडा शिक्षक सन्माननीय महेंद्र भोसले सर यांना विनंती करतो की आपण आजच्या या सभेच्या निमित्तानं प्रास्ताविक व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. ज्या पद्धतीनं महाबळेश्वरच्या कुशीत उगम होऊन कोयनामाई आणि कृष्णामाई दोन्ही वेगवेगळ्या मार्गाने येऊन कराडच्या कुशी संगमावरती या दोघी बहिणी म्हणजे गळाभेट घेतात आणि परत विष्णूच्या नावानं अखंडपणे वाहत जातात, अशा पद्धतीनं या कोयनेच्या तीरावर असलेल्या पाटण तालुक्यातले माझे सर्व क्रीडा सहकारी बंधू भगिनी बऱ्याच वर्षानंतर आज एकत्रितपणे मिटिंगचा योग या ठिकाणी आलेला आहे. त्याबद्दल मी खरोखर पाटण तालुक्यातील माझ्या सर्व सहकारी बांधवांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे कराड तालुका आणि आपली ह्यावेळेला पाटण तालुका अशी जी शालेय शासकीय क्रीडा स्पर्धा ज्या होत असतात, 14, 17, 19 वर्ष वयोगट या वयोगटासाठीच्या ज्या क्रीडा स्पर्धा होणार आहेत त्याची जी आजची आयोजन.